कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच Maze Kokanच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रायगड जिल्ह्यामध्ये गेल्या चार दिवसांपासून जोरदार पाऊस सुरू आहे. काल रात्री विश्रांती घेतल्यानंतर आज सकाळी महाड तालुक्यातील शिवथर विभागात ढगफुटी सदृश्य पाऊस झाला. या अतिवृष्टीमुळे कुंभे शिवथर गावातील स्मशानभूमीही वाहून गेली आहे. आंबे शिवथर, आंबे नळी आणि सह्याद्री वाडी या गावांचा संपर्क काही वेळासाठी तुटला होता. यामुळे शिवथर विभागातील नागरिकांनी प्रशासनाकडे संरक्षण भिंतीची मागणी केली आहे. त्याचप्रमाणे सावित्री नदीने पुन्हा एकदा धोक्याची पातळी ओलांडल्यामुळे महाडमधील Dasturi Naka परिसरात पाणी शिरण्यास सुरुवात झाली. दस्तुरीकडून रायगड खिंडीकडे जाणाऱ्या मार्गावरील नागरिकांनी प्रवास टाळावा असे आवाहन महाड प्रशासनाने केले आहे. प्रशासनाकडून परिस्थितीवरती लक्ष ठेवण्यात येत असून नागरिकांना सतर्क राहण्याचा इशारा देण्यात आलेला आहे.
विभागामध्ये ढगफुटीचं वातावरण झालेलं आहे, ढगफुटी झालेली आहे. त्यामुळं आमच्या कुंभे शिवथर गावाला फार मोठा धोका निर्माण झालेला आहे. तरी सुद्धा या ठिकाणी आमची स्मशानभूमी ही पहिल्याच पावसाळ्यामध्ये इथून गेलेली आहे. त्यानंतर माजी सरपंच भाऊ परशुराम साळुंके यांच्या शेतीमध्ये सुद्धा नदीचं पात्र तयार झालेलं आहे. तरी याकडे प्रशासनाने खडबडून जागा होऊन लक्ष दिले पाहिजे. या ठिकाणी संरक्षण भिंतीची फार मोठी आवश्यकता आहे. त्यानंतर तसं बघितलं तर शिवथर विभागामध्ये आमच्या आंबे शिवथर एक गाव आहे, त्या ठिकाणी सुद्धा एक ब्रिज आहे. त्या ब्रिजवरनं फुल मोठा पाण्याचा प्रवाह चालू आहे. तरी तो सुद्धा भविष्य काळासाठी उचलून पाहिजे, नाहीतर त्यांचाही संपर्क तुटण्याची शक्यता आहे, असं या ठिकाणी मी प्रशासनाला सांगू इच्छितो आणि प्रशासनाने त्याच्याकडे अगदी गांभीर्याने लक्ष दिले पाहिजे, एवढीच माझी विनंती आहे.